ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की अंगावर फुल्या, अंगावर डाग, अशा आडव्या उभ्या फुल्या, गोल डाग येत आहेत आणि जास्त करून ते आमोशा पौर्णिमेला ते दिसतात. दुखत नाहीत परंतु डाग उमटतात आणि अंग सनसन करतं, अंग दुखतं थोडक्यात. तर हा काय प्रकार आहे आणि जर ते दूर करण्यासाठी काय करता येईल याविषयी आपल्याला विचारलेलं आहे. तर मंडळी, जर आपल्यापैकी कुणाला असे डाग, अंगावर फुल्या म्हणतो आपण, बऱ्याच जणांचा समज आहे करणी वगैरे हा प्रकार जो असतो जादूटोणा, यांना सुद्धा फुल्या येतात. तर बरंचसं सत्य बी आहे त्यात, पण बऱ्याच वेळास ते डाग इतर काही गोष्टीमुळे सुद्धा येतात, हे लक्षात ठेवा. हं? सगळ्यात सांगायचं तात्पर्य म्हणजे एक सोपी गोष्ट म्हणजे कधी कधी काय होतं, आपल्या अंगावरील जी कपडे असतात, हं? आपल्या अंगावर जी कपडे असतात, नवीन कपडे असतील, <clears throat> त्यातील जर कॉटनचे म्हणजे सुती कपडे असतील आणि ते जर रंगीबेरंगी असतील, कलरिंग असतात, तर ते सुती कपड्यावरचा कलर बऱ्याच वेळेस लागतो आपल्या ठीक अंगाला. मग कुणी सांगतं की आमच्या मांडीवर डाग आहेत, कुणी म्हणतं पाठीवर डाग आहेत. तर एक लक्षात ठेवायचं, हे जे डाग असतात बऱ्याच वेळेस आपल्याला काय होतं, घाम येतो, घाम ओलसर अंग होतं आणि ते कपडा भिजल्यानंतर थोडंसं ओलसर झाल्यानंतर तो डाग पडू शकतो आपल्या अंगावर. हे बी लक्षात ठेवा. ह्याची खात्री करून घ्या अगोदर, जर असे डाग आपल्या कपड्यात त्या कपडा घातल्यानंतर होईलेत का. जर तसं काहीच नसेल, कुठलाही कपडा घातला असेल, काही जुनाही घातला असेल अगर इतर कोणता, तरीही डाग जर दिसत असतील तर त्यावेळेस आपण समजायचं की हे जे डाग आहेत ते मग जादूटोण्यामधले डाग आहेत.
त्यापूर्वी अगोदर खात्री करून घ्यायची की हे डाग कशाचे आहेत. उठलं की सुटलं जादूटोणाच केला असं म्हणू नका, घाबरून जाऊ नका. अगोदर आपली खात्री करून घ्यावी आणि नंतर ते विचार करावा. जर तसे डाग पडले असतील आणि तुम्हाला जर त्रास होत असेल, सगळ्यात प्रमुख त्रास होतो अंग दुखतो, म्हणजे अंग ठसठस करतं, गोळी कुठली अंगदुखीची गोळी खाल्ली तरी ते बरं होत नाहीये, असं होतं कधी कधी. आणि औषध उपचार केल्यानंतर सुद्धा तो त्रास कमी होत नाही. त्यावेळेस समजायचं असतं की हे हे जादूटोणा अथवा करणी धरणी हा प्रकार आहे, अगर भानामती वगैरे असतं तर. त्यापूर्वी अगोदर आपले डॉक्टरी विलाज वगैरे अशा गोष्टी करून पाहाव्यात. उठलं की सुटलं अगोदर हे करू नका. आणि आता समजा तुम्ही डॉक्टरी विलाज बी केले आहेत, तरीही ते डाग आणि आपलं अंग दुखतंय, त्रास होतोय अथवा कुठला भरमिष्टासारखा होतोय, त्यावेळेस एक सोपा उपाय येतो. तो उपाय असा करायचा असतो की रात्रीच्या वेळी अथवा दुपारी बाराच्या दरम्यान स्मशानभूमीतील माती अथवा कुठल्या प्रेत जाळलं असेल तेथील राख ती घेऊन येणे आणि मागं न पाहणे, ती राख घेऊन यायची आणि ज्या व्यक्तीला असा त्रास आहे त्या व्यक्तीच्या अंगावरून समोरून आणि पाठीमागून ती उतरायची आणि ते राख बांधलेली आहे ती एका पुडीमध्ये त्याच्या उशीखाली ठेवायची, झोपतो त्याच्या उशीखाली ठेवून द्यायची. आणि आपल्या घरातील भस्म जो असतो, विभूती असेल, भस्म असेल, तो दत्तगुरूच्या नावाने लावायचा. हे जास्त करून तुम्ही आमोशाला करू शकता अथवा शनिवारी करू शकतात ही गोष्ट. यावरला उपाय. तर मंडळी, अशा प्रकारे जर आपल्या अंगावर डाग तसे उठत असतील जादूटोण्याचे तर हा उपाय करा. समजलं? तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.